अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
अक्षयचा भवरा आहे. मग आता भवरा फिरवून दाखवेल अक्षय. आता फिरवून दाखव अक्षय, फिरवून दाखव. सगळ्यांनी गंमत बघायची भवऱ्याची. आता बघा बरं कसा फिरतो, मला सांगा कसा फिरतोय. मध्ये फिरव, मध्ये फिरव त्याला, मध्ये फिरव, फिरव मध्ये, पटकन फिरव आणि मध्ये टाक त्याला, कोपऱ्यावर नको टाकू, सगळ्यांना दिसला पाहिजे तो. टाका, फिरवा, बघा कसा फिरतोय, गोल गोल. आणि आता सगळ्यांनी शांत बसायचं, परत टाकायला लावते मी त्याला. आवाज ऐकायचा भवरा कसा आवाज, हा भवराचा आवाज कसा येतो, किती जवळ आणायचं तेव्हा. वाजू नका रे, वाजू नका, जोरात इथे टाक बेटा, जोरात टाक, वाजव परत वाजव ना, त्याचा कसा आवाज येतो ऐकू हा आपण आता. हाताची गाडी तोंडावर बोट. बघा भवराचा आवाज ऐका बरं, कसा आवाज येतोय भवऱ्याचा, कसा आवाज येतोय? घर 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 येतोय ना, येतोय की नाही? मग आवाज पण ओळखायचा. भवऱ्याला पाय किती रे? भवऱ्याला, भवऱ्याला पाय बघा बरं. यो, भवऱ्याला पाय किती आहे? एक. भवऱ्याचा रंग कोणता आहे? गुलाबी. Very good. अजून कोणता रंग आहे त्याच्यात? लाल रंग नाही त्याच्यात, गुलाबी रंग, निळा रंग आणि हिरवा रंग. हा, आणि त्याचं नाव काय होतं? भोवरा. काय नाव होतं? दाखव बेटा, भोवरा दाखव. भोवरा कसा उभा राहतो? एका पायावर, एका पायावर, आणि फिरतो कसा? गोल गोल. Very good. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. आता खिशात ठेव बेटा. आता बघा करण आहे, करणकडे काय आहे बघा बरं. आता ठेव बेटा, टेबलावर ठेव, टेबलावर ठेव तिला, टेबलावर ठेव, नीट मांडी घालून बसा. हा, काय दिसतंय बघा टेबलावर? बंदूक. बंदूक कोणाकडे असते? पोलीसकडे. Very good. बंदूक कोणाकडे असते? पोलीसकडे. आता मला सांगा बंदूकचा रंग कसा आहे बघा बरं. गुलाबी. अजून कोणता रंग आहे? अजून आकाशी, निळा रंग, बरोबर. अजून कोणता रंग आहे? उलटी कर बेटा तिला, उलटी कर. हा कोणता रंग आहे? पिवळा. Very good. आणि आता बंदूक कोणाकडे? कोणाची बंदूक आहे? करणची. Very good. आणि आता मला सांगा बंदूक अजून कोणाकडे असते? पोलीसकडे. कोणाकडे असते? बंदूक कोणाकडे असते? पोलीसकडे. मग पोलीस कोणाला मारतो बंदुकीने? चोरांना. बरोबर. कोणाला मारतो? चोरांना मारतो. अजून कोणाला मारतो रे बंदूक? चोरांना. Very good. आणि बंदूक कशी चालते चालून दाखवा आता. मार बंदूक, मार, आमच्याकडे मार, आमच्याकडे मार, मार. बंदुकीला काय असतं रे? गोळी. गोळी मारतात. मारून दाखव, मार माझ्या.
मार माझ्याकडे मार. खराब झाली का? खराब झाली ना, सकाळचा खेळतोय. बंदूकची काय असते? गोळी असते. करा सगळ्यांनी असं करा, करा सगळ्यांनी करा. आणि बंदुकीचा आवाज कसा येतो? ठो ठो ठो. तुमच्यासाठी टाळ्या उद्या. Clap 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 clap. आता हा कोण आहे रे? अतुल. अतुल, अतुल कडे काय दाखव. अतुल वरती हात कर, वरती दाखव असं तुझं काय बघ, दाखव तुझं खेळणं दाखव, तुझा डबा दाखव.
डबा दाखव.
काय याचं नाव? पूर्ण दाखव ना बेटा, पूर्ण दाखव ना, पूर्ण दाखव. बघा काय आहे हा अतुलचा डब्बा. कशाचा डब्बा आहे? स्टीलचा, स्टीलचा डब्बा. मग ह्याला काय रे ही? कडी. Very good. ही कोणती कडी? मोठी कडी. आणि ही एक काय रे? छोटी कडी. या कडीचा आकार कसा आहे? कसा आहे? मोठा आहे तो, पण कसा आहे? गोल. आणि हिचा आकार कसा आहे बघा, हिचा आकार कसा आहे? त्रिकोणी, त्रिकोणी. आणि हिचा आकार कसा आहे? गोल. कसा आकार आहे? गोल. मग याच्यामध्ये काय काय आणू शकतो आपण?
खिचडी,
खिचडी. अजून काय आणू शकतो? भाजी. अजून दूध. दूध पण आणू शकतो ना दूधवाल्याकडनं. बरोबर. रिया खाली बस बेटा, रिया खाली बस. आता प्रतिभाकडे काय बरं बघा बरं, प्रतिभाने काय खेळणं आणलंय रे? काय याचं नाव? प्रतिभा, प्रतिभा नाव सांगेल आता. प्रतिभा याचं नाव काय? प्रतिभा काय नाव याचं? जोरात बोलायचं. काय नाव याचं? किटली. किटलीचा रंग कोणता आहे? लाल. Very good. मग किटलीमध्ये काय भरतात रे? किटलीमध्ये पाणी, गरम पाणी. अजून काय भरतात? अजून काय भरतात? चहा. बरोबर. अजून काय भरतात त्याच्यामध्ये? दूध. गरम दूध पितो ना आपण, दूध पितो ना. हा, मग त्याच्यामध्ये काय भरतात? हे वरती झाकण आहे, तो टाकायचा आणि कप भरायचा. काय भरायचा? कप भरायचा. मग कशासाठी वापरतात तिला? गरम दुधासाठी. इकडे बघा, बोला जोरात सगळ्यांनी. गरम दुधासाठी, गरम पाण्यासाठी आणि गरम चहासाठी. कोणाकडे असते ही? अतुल इकडे बघा. अतुल कोणाकडे असते रे? चहा हॉटेलवाल्याकडे असते ना? कोणाकडे असते? चहा हॉटेलवाल्याकडे. आता खिशात ठेवायची हिला. काय वाजा? Clap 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 clap.